असेल, आनंदी मिल्क असेल किंवा बँकेच्या डायरेक्टर म्हणून काम केलेलं असेल किंवा आमदार म्हणून काम केलेलं असेल, अतिशय उत्तम पद्धतीनं सर्वांच्या बरोबर संयमाने सर्वांना बरोबर घेऊन जात पुरंदर तालुक्यामध्ये अतिशय उत्तम पद्धतीनं काम करणारे आदरणीय संजयराव जगताप सर. खरं तर मी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काम करत असताना मला आठवतंय सहकाररत्न दादा काकांचा तिथं फार चांगल्या प्रकारची मदत मला सुरुवातीपासून झाली. 2009ला मी ज्यावेळेस 2007ला संचालक म्हणून निवडून आलो त्यावेळेस सुद्धा काका बिनविरोध झाले होते, माझी निवडणूक झाली होती आणि त्यावेळेसही काकांची मदत होती. त्याच्यानंतर 2014 असेल म्हणजे प्रत्येक इलेक्शनच्या मध्ये आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये काम करत असताना कुठल्याही संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये काय अडचण आली तर काका आधीच सांगून ठेवायचे. एखाद्या संचालक मंडळाच्या मीटिंगमध्ये अडचण आली तर सर मला आधीच सांगून ठेवा, त्या मीटिंगला मी हजर राहील, एखाद्या मीटिंगला हजर राहणार नाही. पण जास्त जर का एखादा मुद्दा महत्वाचा असेल किंवा तिथं वाद होण्याची शक्यता आहे त्यावेळेस मी त्या ठिकाणी हजर राहील आणि काका हजर राहायचे. आजही त्या ठिकाणी गेले सुरुवातीच्या 2.5 वर्षांनी आताही त्या ठिकाणी संजयरावजी जगताप सर त्या ठिकाणी आम्हालाही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये दिशा ठरवण्यासाठी, धोरण ठरवण्यासाठी ते सातत्यानं मार्गदर्शन करत असतात आणि महत्वाच्या प्रसंगाला मी बोलवतो आणि तेही हजर राहतात की त्यावेळेस यावेळेस हजर राहिलं पाहिजे की मग ते हजर त्या ठिकाणी राहतात. ते सहकारामध्ये संवाद असला पाहिजे, विसंवाद नसला पाहिजे. सगळेजण एकत्र आले, एका विचारानं चाललं तर संस्था त्या ठिकाणी पुढे जाते. आज त्यांनी या ठिकाणी खरं तर ते यजमान आहेत, त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला ते संजयरावजी जगताप सर. त्यांच्या अगोदर ज्यांनी मार्गदर्शन केलं ते पुरंदर तालुक्याचा सुपुत्र आणि जे तिथं आपण ज्या पाहतोय त्या ठिकाणी की DDR म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने काम करतायत. खरं तर ते आले, मी नेमकं जिल्हा मध्यवर्ती बँकेला चेअरमन आहेत, संजयराव जगताप सर त्या ठिकाणी डायरेक्टर, आम्ही तिघही बोर्डामध्ये पुरंदरचे तिघजण आता संचालक मंडळामध्ये आहेत, तेही निमंत्रित म्हणून संचालक मंडळ आहेत आणि आम्ही त्या ठिकाणी म्हणजे तिघही जण त्या ठिकाणी पुरंदर तालुक्याचे तिघजण पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी काम करण्याचा आम्ही तुमच्या सर्वांच्या सदिच्छाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय. त्यांच्या अगोदर त्यांनी मार्गदर्शन केलं ते आप्पा, आप्पांचा उल्लेख आता गुरुवारी म्हणून केला तर खरं तर मी आहे, आमदार आहेत, जेडे पाटील या ठिकाणी आहेत, बाळासाहेब आहेत, शरदरावांच्या पासून सगळेजण, सगळ्यांनाच आप्पांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन असतं. वेळ येईल त्यावेळेस मार्गदर्शन करतात, ज्यावेळेस त्यांना असं वाटतं की नाही आता सरळ करायचे त्यावेळेस सरळ करायचे कार्यक्रम त्या ठिकाणी करतात. म्हणजे प्रेमही करतात आणि त्या ठिकाणी चुकलं तर त्या ठिकाणी शिक्षा म्हणजे प्रेमाची असते की सुधारण्याच्या संदर्भात ते खरं तर मार्गदर्शन असतात. जिल्हा परिषदेमध्ये मी ज्यावेळेस 97 जिल्हा परिषद सदस्य झालो त्यावेळेस आप्पा माझ्या अगोदर सिनियर जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांच्या पक्षाचा आमचा फार वाद होता त्या काळामध्ये, पण माझं आप्पाचं जमायचं. मी त्यांना विचारलं आप्पा आपल्याला काय जिल्हा परिषदमध्ये कळत नाही, आणि त्यावेळेस कितीतरी वेळ मी त्यांच्याकडून समजून घ्यायचो की आप्पा हे असं कसं, तसं कसं, योजना कसा, निधी कसा, तेही जरा सभागृहामध्ये जोरात बोलायचे, त्यामुळे सगळे त्यावेळेस अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांना घाबरून असायचे त्या. आणि ते फार चांगल्या प्रशासकीय ज्ञान त्यांना अतिशय चांगल्या प्रकारचे मी जवळून त्या ठिकाणी पाहिले. आणि मग त्या ठिकाणी कुणीही असेल तरी मदत मार्गदर्शन करणं हे त्यांनी ठेवलं. मला त्यांचंही त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. जे डी पाटील या ठिकाणी आहेत, तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष त्या ठिकाणी काम करतायत. त्याचबरोबर कडेपठार संस्था अतिशय उत्तम पद्धतीने त्यांनी चालवली आणि तळागाळामध्ये सामान्यपर्यंत जाणारा हा नेता आहे, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. बाळासाहेब कामते व्हाईस चेअरमन म्हणून सोमेश्वर सहकारी साखर कारखाना की जो अतिशय उत्तम प्रकारचा दर आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दिलं जातात, ते बाळासाहेब कामते या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे शरदराव जगताप खरं तर आमच्या अगोदरच्या तिथं कॉलेजला शिकत असताना मागं पुढेच आम्ही शेजारी शेजारी होतो. त्याआधी मला वाटते मार्केट खरेदी विक्री संघाला व्हाईस चेअरमन फार लहान वयात कॉलेजला असताना होते का काय कोण असतो त्यावेळेस होते. आणि आताही एपीएमसीचा चांगल्या प्रकारे कारभार करतात. श्रीखंडे साहेब AR म्हणून त्या ठिकाणी उत्तम काम करतायत. आमचे अभि जगताप शिवसेनेचं काम करता करता सहकारामध्ये काम करतायत. अभि जगताप आहेत किंवा देवीदासजी कामते तेही संचालक म्हणून काम करतायत. महादेवराव टिळेकर आहेत, मानसिक तात्या जगताप आहेत. आता प्रत्येकाचं नाव आमचे तानाजी जगताप, आता उल्हास नाना जाधव आहेत, तानाजी जगताप आहेत, शेखर कुंजीर आहेत, तेही चांगल्या प्रकारची सौरभ कुंजीर तेही चांगल्या प्रकारची पतसंस्था चालवतात बापूंच्या नंतर. त्याचप्रमाणे बाजीराव बापूंचा विश्वास, त्याचप्रमाणे पाठीमागे उपस्थित असणारे सगळेच आमचे विश्वास बाबा जगतापांच्या पासून मानसिक तात्या जगताप आहेत, सुदामा पटेकर आहेत, बँकेचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित, गिरीश जाधव आहेत, सगळेच मान्यवर या ठिकाणी, अनंत तांबे संचालक, तुषार माहुरकर साहेब या ठिकाणी, गणेश होले संचालक आहेत पाठीमागे बसतात आणि सगळे उत्तम शिंदे साहेब त्यांनी त्या ठिकाणी उत्तम प्रकारे काम केलंय. महेंद्र खैरे झोनल ऑफिसर म्हणून काम करतायत, किरण त्या ठिकाणी आरो म्हणून काम करतोय आणि सगळ्यांना मार्गदर्शन करण्याचं काम आमचे उरवणे साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि महेश राणे सगळेच आमचे जगताप साहेब आहेत समोर, माऊलींच्या पासून गणेश पासून भोईटे साहेबांच्या पासून सगळेच विकास पासून सगळेच मान्यवर यादव साहेबांच्या पर्यंत उपस्थित बंधू भगिनींनो, थोडीशी नावं जरा जास्त झाली. आमच्या ढवळेताई समोर आहेत, सुनीता काकी कोणते त्या ठिकाणी सगळे ज्यांना सहकार रत्न पुरस्कार मिळणार आहेत ते सगळे सहकारामधले असणारी रत्न पत्रकार मित्र बंधू आणि भगिनींनो, आणि ज्या सोसायट्यांना 90 ते 100% पर्यंत ज्यांचं वाटप, ज्यांची वसुली उत्तम प्रकारे झाली ते सगळेच चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व संचालक बंधू आणि भगिनींनो, खरं तर अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून पुरंदर तालुक्याच्या वतीनं आपले अ वर्गातले जे संचालक आहेत, त्यांचे आमदारही आहेत, त्यांनी या ठिकाणी उत्तम प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. त्याबद्दल पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या पाटोळे साहेब या ठिकाणी आहेत. सहकारी बँकेच्या वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. पुरंदर तालुक्याचं कामकाज जगताप साहेब या ठिकाणी आप्पा अतिशय चांगल्या प्रकारचं पुरंदर तालुक्यातल्या सर्व संस्थांचा कारभार उत्तम प्रकारचा चालू आहे. इथं डिसिप्लिन आहे, इथं शिस्त आहे आणि जिथं शिस्त असते, डिसिप्लिन असते, तिथं सहकार चांगल्या प्रकारचा फुलतो.
सहकारामध्ये एक चांगली गोष्ट कोणती आहे की सहकाराच्या माध्यमातून सामान्य माणूस सुद्धा त्या संस्थेचा मालक होतो. कांचन दादा या ठिकाणी बसलेत, राजोबा सर बसलेत, सतीशराव जगताप बसलेत, ते नवनाथ आहे. काय एखादा आपण पाहिलं की एखाद्या ज्यावेळेस संस्था सुरू करायची असेल, आपल्याला असं वाटलं पण संस्था करायची नाही करू शकत, बँक करायची नाही करू शकत, आपल्या शुगर फॅक्टरी साखर कारखाना सुरू करायचा आहे, एका माणसाच्या मनात आलं तर खाजगी स्वरूपाचा साखर कारखाना सुरू करण्यासाठी जेवढं भांडवल लागतं तेवढं भांडवल उभं करणं एका माणसाच्या कपॅसिटीमध्ये ते नसतं. मग ज्यांची कपॅसिटी नाही अशी छोटी छोटी माणसं, चांगली माणसं एकत्र येतात, सभासद म्हणून एकत्र येतात, एक संस्था त्या ठिकाणी इन्कॉर्पोरेट करतात आणि ते संस्था सुरू केल्याच्या नंतर ते सांगतात की संस्थेचा मालक मी आहे. आज सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे काही संचालक या ठिकाणी बसलेत, बाळाप्पा त्या ठिकाणी आहेत. तुम्ही आपला प्रत्येक सभासद सांगतो हे कारखाना माझा आहे, परंतु ते जर त्यांच्या आर्थिक परिस्थितीचा विचार केला तर असं आपला स्वतःला कारखाना काढता येईल का? आणि त्या कारखान्याचा मालक म्हणून आपल्याला बोलता येईल का? 1-1 वाजेपर्यंत कधी कधी कारखान्याची वार्षिक साधारण सभा चालते, काही काही ठिकाणी तर दुसरा दिवस, एकदा तर दुसरा दिवस आला होता. म्हणजे त्या ठिकाणी सहकारामध्ये जे काही वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते मालक त्या ठिकाणी येतात, जा विचारतात ते असं का चालतं, तसं का चालतं, तसं का चालतं विठ्ठल भाऊ. आणि त्यामुळे सहकार हा उत्तम पद्धतीनं त्या ठिकाणी चालतो, कारण सहकारामध्ये अनेकांचं नियंत्रण त्या ठिकाणी असतं. पाचामुखी परमेश्वर ही सहकारातली चांगल्या प्रकारची कॉन्सेप्ट आहे. म्हणजे अनेक लोक एकत्र येतात, मीटिंगमध्ये ठरवतात, पण कधी कधी निर्णय व्हायला उशीर होतो, तोही सहकारामध्ये त्या ठिकाणी धोका आहे. खाजगी क्षेत्रामध्ये ताबडतोब त्या ठिकाणी निर्णय होतात, पीक निर्णय होतात, त्यामुळे ताबडतोब घेतलेल्या निर्णयाचे फायदे त्यांना मिळतात. आपल्याकडे कधी कधी निर्णय लवकर होत नाही, त्याच्यामध्ये राजकारण येतं, वाद येतात, मग गावचे गट येतात, तट येतात, चांगलं काम केलं तरी राजकारणासाठी टीका करायची, असाही प्रकार त्या ठिकाणी होतो. मला वाटतं राजकारण आपलं जे सहकार त्याच्या पलीकडे गेलं पाहिजे, राजकारण हे बाजूला ठेवलं पाहिजे आणि सहकारामध्ये येत असताना राजकारणाचे जोडे बाजूला ठेवून संस्था चांगल्या प्रकारे कशी चालली पाहिजे, एवढी उन्नत अशा प्रकारची मनं, तेवढी उत्तम अशा प्रकारची मनं, तेवढं ब्रॉड माइंड आपलं त्या ठिकाणी होतं का? ग्रामपंचायत इलेक्शन होतात, दोन गट होतात की 5 वर्ष जो सत्तेत येतो त्याला त्रास द्यायचं काम आपण त्या ठिकाणी करतो. इलेक्शन संपल्यानंतर जर आपण थांबलो तर गावाचा विकास होईल. विकास सोसायटी इलेक्शन थांबल्यानंतर जर थांबलो, विजय कोणाचा तरी होतो, कोणाचा तरी पराभव होतो, पण ठीक आहे, ज्याचा विजय झाला त्याला जनतेनं स्वीकारले, ओके, त्याला आपण सपोर्ट केलं पाहिजे, तर विकास होणार आहे. आणि 5 चुकलेला असेल तर जरूर टीका केली पाहिजे, पण बरोबर असेल तर त्याचं कौतुकही केलं पाहिजे. तेवढं मोठं मन आपल्याकडे असले पाहिजे. आणि सहकारातला परिपक्वता आली तर ते सहकाराचं सौंदर्य आहे. सहकारामध्ये स्वाहाकार असता कामा नये. म्हणजे सहकार ह्याही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे. बाकीचं बरंचसं बोलण्याचं असलं तरी आम्ही पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी काम करतो. दादा 1990-91 ज्यावेळेस बँकेमध्ये आलं त्यावेळेस बँकेच्या ठेवी साधारणपणे 350 कोटी रुपयाच्या पर्यंत ठेवी होत्या. आज पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ठेवी 13,700 79 कोटी रुपयाच्या सप्टेंबरमध्ये झाले. हे जवळजवळ 14,000 कोटी रुपयाच्या ठेवी झाल्या. हे 350 कोटीवरून 14,000 कोटीपर्यंत आपण जाऊन पोहोचलोय. त्याचं कारण वळसे पाटील साहेब तिथे आहेत, काका पूर्वी होते, आता संजयरावजी जगताप सर त्या ठिकाणी आहेत. दादांचं तिथे करडं लक्ष असतं, शिस्त असते, डिसिप्लिन असते, म्हणून खरं तर त्या ठिकाणी हे होत असतं. आणि म्हणून या मला मुद्दाम 2-3 गोष्टींचा उल्लेख करतो आणि 3-4 मिनिटात मी माझं भाषण त्या ठिकाणी संपवतो. जगताप साहेबांनी आता या ठिकाणी उल्लेख केला की बेलसरला आणि आपण ते खरं तर मागणी केली होती की बेलसरला त्या ठिकाणी नवीन शाखा सुरू झाली पाहिजे. आपण आमदार साहेबांना माहिती आहे, जगताप साहेब या ठिकाणी आहेत. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये संचालक मंडळाने मान्यता दिलेली कितीतरी दिवस झाले, त्यानंतर वार्षिक साधारण सभेने मान्यता दिलेली कितीतरी दिवस झाले. परंतु आता प्रॉब्लेम असा आहे की रिझर्व्ह बँकेकडे पूर्वीच्या काळामध्ये राज्य सरकारकडे नवीन जर बँकेला शाखा सुरू करायची असेल तर राज्य सरकारच्या सहकार खात्याकडनं परवानगी त्या ठिकाणी मिळायची. आता ती परवानगी घ्यायची असेल तर रिझर्व्ह बँकेकडनं त्या ठिकाणी परवानगी लागते. आपण सगळं क्लिअर करून दिलं. आमदार साहेब इथं इथून जो ठराव जायला पाहिजे, जी माहिती जायला पाहिजे, गरज किती आहे, काय सगळं गेलेलं, सगळं ओके झालंय. पण रिझर्व्ह बँकेचं पोर्टलच ओपन होत नाही. म्हणजे रिझर्व्ह बँकेमध्ये जे आपण मागणी करतो, ऍप्लिकेशन करतो नवीन बँका सुरू करण्यासाठी, नवीन शाखा सुरू करण्यासाठी, ते ऍप्लिकेशन करण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना जे त्यांचं पोर्टल त्या ठिकाणी ओपन करायला पाहिजे ते पोर्टल ओपन होत नाही. मध्ये खरं तर त्या ठिकाणी अर्बन कोऑपरेटिव्ह बँकांसाठी ते आता मुक्त झाले. आम्ही तो GRA पाहिला, नेमकं इतका आनंद झाला DDR साहेबांना आणि आमदार साहेबांना, बरं झालं आता पोर्टल ओपन झालं. पण सगळं पाहिलं त्यात नेमकं DCC बँकांचं नाव नव्हतं, त्यामुळे थोडं थांबले. पोर्टल ओपन झालं की बेलसर शाखा लगेच त्या ठिकाणी होणार. हे दोघांनी इतका पाठपुरावा त्या ठिकाणी केलाय, पण पोर्टल ओपन झालं नाही तर परत तुम्ही म्हणणार का होईना, तर तेवढी त्या ठिकाणी अडचण आहे. हा नाही, वित्त मंत्र्याकडे आरबीआय ही स्वायत्त आहे, ते काही तसे कोणाच्या अंडरमध्ये काम करत नाही. परंतु तुम्ही म्हणताय तसं त्यांना भेटून आपल्याला विनंती करावं लागेल. आप्पा म्हणतायत सहकार मंत्री अमित शहाला तुम्ही भेटा, त्यांचं म्हणणं असं तुमचेच महायुतीचे आहेत, मग तुम्ही काय करताय, अर्थमंत्री तुमचेच आहेत, तुम्ही काय करताय, हे फॅक्ट आहे. शेवटी रिझर्व्ह बँक ही आयसोलेटेड अशा प्रकारची, स्वायत्त अशा प्रकारची संस्था आहे. परंतु आपल्या बँकेसाठी नाही तर देशामधल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये त्यांचं असं मत आहे की ज्या ऑलरेडी ज्या शाखा उघडल्या त्या ऑलरेडी जास्त आहेत आणि त्यांचा फटका देणं न घेणं आपल्याला त्या ठिकाणी बसतोय. आपल्याकडे तर अर्बनायझेशन एवढं आहे, 20-25 नवीन शाखा आपल्याला सुरू करायचे, त्याचे प्रस्ताव आले. पण तुम्ही म्हणताय तसं जरा त्याचा पाठपुरावा करून लवकर कसं ते पवित्र पोर्टल कसं आपलं ओपन होईल त्याच्याबद्दलच आम्ही नक्कीच त्या ठिकाणी प्रयत्न करू. म्हणून आज आपल्या बँकेच्या 13,779 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. मी सप्टेंबरच्या आकडेवारी सांगतोय, पण मार्चची जर आकडेवारी पाहिली तर मार्चच्या आकडेवारीमध्ये सुद्धा चांगल्या 418 कोटी रुपयांचा ग्रॉस प्रॉफिट यावर्षी आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेला मिळालेला आहे. म्हणजे ही चांगली परिस्थिती आपली त्या ठिकाणी. कर्ज आहे, गुंतवणूक आहे, निव्वळ नफा आहे 52.73.
73% आहे, सीबी रेशो 86% होता. सगळ्या अतिशय चांगल्या प्रकारच्या गोष्टी आहेत. मी एकच उदाहरण देईन आप्पा, एखाद्या कुठल्याही बँकेला जो काही एनपीए असतो, त्याला पूर्वी बॅड डेट्स म्हणायचे, रिझर्व्ह फॉर डाऊटफुल डेट्स म्हणायचे, की त्यासाठी एक तरतूद करावी लागते. 100 रुपयाचं कर्ज थकलं, 100 रुपयाचं कर्ज, सोप्या भाषेत सांगतो, 100 रुपयाचं कर्ज थकलं, त्याला जर 100 रुपयाची तरतूद केली तर म्हणायचं ती बँक अतिशय साऊंड आहे. म्हणजे एवढं कर्ज बुडण्याची शक्यता आहे, तर सगळ्याच्या सगळ्या कर्जाला तुम्ही काय केली, तरतूद केली. आपण किती तरतूद केली? 100 रुपयाच्या एनपीएच्या अगेन्स्ट पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने 680 रुपयाची त्या ठिकाणी तरतूद केली. म्हणजे 680 पट एवढी तरतूद केली. म्हणजे कितीही अडचण आली तरी सुद्धा बँकेला काही त्या ठिकाणी होणार नाही. एवढ्या चांगल्या प्रकारची बँक सगळे संचालक मंडळ त्या ठिकाणी चालवत आहे. बाकी बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी आहेत. देश परदेशातून बरेचसे डेलिगेशन्स आपल्याकडे बँकेला व्हिजिट देण्यासाठी आहेत. परवाच त्या ठिकाणी 4-5 देशांचे लोक बँकेत आले होते, ते बँकेची पाहणी करत. म्हणजे मला असं वाटतं की दर महिन्याला कुणीतरी परदेशामधलं देशामधलं बँकेमध्ये पाहणी करायला येतं. उत्तम प्रकारची बँक चाललेली आहे. आज आमदार साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी सूचना केल्या, दादांनी सूचना केल्या आणि आज CMEGP असेल तर CME म्हणजे शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्या सर्वच्या सर्व योजना आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या मधून सुरू करायचं, कारण त्याला सबसिडी मिळते, व्याजात सवलत मिळते. अण्णासाहेब पाटील महामंडळापासून सगळ्या योजना, त्या सगळ्या योजना आता पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून आपण त्या ठिकाणी गेल्या 4-5 महिन्यापासून त्या सुरू केल्या. त्यासाठी एक वेगळं स्वतंत्र अशा प्रकारचा विभाग सुरू केलाय का तर शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं कर्ज मिळावं, त्याच्यातून सबसिडी मिळावी. आमदार साहेब, आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि एक चांगल्या प्रकारची गोष्ट त्या ठिकाणी झाली. मध्ये आपण चर्चा केली आणि दादांची आपण चर्चा केली, बळीराजा योजना ही त्या ठिकाणी सुरू केली. कारण आपण पाईपलाईन कर्ज घ्यायचो, गाईला कर्ज घ्यायचो, गाईला कर्ज घ्यायचं तर मग त्याला लगेच इन्शुरन्स गाईचा काढावा लागायचा, पाईपलाईन करायचं म्हटलं तर त्याला आपल्याला जीएसटी भरावा लागायचा. म्हणून बळीराजाचे 7.5 लाख रुपयापर्यंत बळीराजाची योजना, कशालाही कर्ज घ्या, म्हणजे त्याला तर हे पैसे त्या ठिकाणी वाचतील, जेवढा व्याज आहे तेवढंच भरावं लागेल. ही योजना आपण त्या ठिकाणी सुरू केली. शैक्षणिक कर्ज, मला परवा आमदार साहेब एक चौधरवाडीचे पवार म्हणून मला भेटले. 5-6 वर्षापूर्वी संतोष शेटकर पत्रकार आहेत आपले सोमेश्वरचे, त्यांच्याबरोबर ते कर्ज प्रकरण घ्यायला आपल्याला शैक्षणिक कर्जाचं प्रकरण घ्यायला आले होते. सगळ्यात जे 10% 11% शैक्षणिक कर्ज आहे आपल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये 40, पूर्वी 35 लाखाची मर्यादा होती, ती आता 40 लाख केली देशात परदेशासाठी, देशांतर्गत ती 25 होती, ती आपण त्या ठिकाणी 30 केली. तर 6% म्हणजे 11% इतर ठिकाणी कर्ज आपण 6% फक्त त्या ठिकाणी कर्ज शेतकऱ्यांच्या मुलांसाठी त्या ठिकाणी जातो. म्हणजे दादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, आमदारांनी त्या ठिकाणी आम्हाला सूचना केल्या. इथं जगताप साहेब, आपण 40 लाखाचं जर कर्ज घेतलं तर एका लाखाला 5,000 रुपये वर्षाला वाचतात, 10 लाखाला 50,000 रुपये वाचतात, 40 लाखाला वर्षाला 2 लाख रुपये त्या ठिकाणी.